नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपण नेहमीच आमच्या चॅनलला सपोर्ट करीत आहात त्याबद्दल धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अशा मे महिन्यातील जे अमावस्या आहे आठ मेची, त्या संदर्भात सहदेव भाडळी ह्या आपल्या धारणेत काय म्हणतात हे ऐकून आपले समाधान करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. तर बंधू आणि भगिनींनो, अमावस्या आणि पौर्णिमा हे हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वपूर्ण तिथी आहात व या तिथी संदर्भात आपण जाणण्याची जास्तीत जास्त प्रयत्न करत असतो. म्हणून आम्ही तुम्हाला अधिकृतरित्या मे महिन्यातील जी अमावस्या आहे ती बुधवारी ग्राह्य धरण्यात आलेली आहे, त्या अमावस्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तर आठ मेच्या अमावस्येबद्दल सहदेव भाडळी आपल्या भाकितात काय म्हणतात हे आपण ऐकूया. अमावस्येचे फळ तुम्हाला सांगते सहदेवा, भाडळीचा दाखला ग्रंथा तरी तो शोधाचा. भाडळीचे सांगणे हैबती मुखे गात आहे, ज्योतिषातील कळविला हेतू लटिका न मानावा. भाडळीचा दाखला ग्रंथा तरी तो शोधावा, ऐसे फळ हे एक महिना प्राप्त होय. तर बुधवारी अमावस्या आली तर काय होईल याबद्दल सहदेव भाडळी काय म्हणतात ते आपण आता ऐकूया. बुधवारी ती अवस येता शांती सुख जाय, सर्व जीवांशी क्लेश न होती धान्य सवंग होय. अर्थात बुधवारी जर अमावस्या आल्यास प्रजा शांत व सुखाने राहील, धान्य सवंग म्हणजे भरपूर होईल, तर धनधान्याने समृद्धी अशी येणारी ही पुढची आशादायक विचारमंथन गाथा आपल्यासमोर प्रगट झालेली आहे. व बुधवारी जर अमावस्या असल्यास प्रजा शांत व सुखाने राहील, म्हणजे तिला ज्या गरजा आहे त्या भागवण्या एवढी मुबलकता राहील आणि धान्य व संसारी वस्तूंची स्वस्तता झाल्यामुळे तिला प्रपंचाची काळजी वाटणार नाही, आपल्या संसारातील काळजी वाटणार नाही. या हेतूने हे भाकीत सांगितले आहे व हे फळ एक महिना म्हणजे पुढच्या अमावस्येपर्यंत राहील अशा भाडळीने आपल्या ग्रंथात लिहून ठेवलेले आहे. तर आपल्याला या संदर्भात काय वाटते आपण नक्की कळवावे व आमचा हेतू तुम्हाला आपल्या सातशे वर्षापूर्वीच्या पुरातन ग्रंथातील माहितीने अवगत करणे एवढाच आहे. यात तुमच्या आजच्या आधुनिक विज्ञानाच्या तर्काने, विज्ञानाच्या संगतीने या ज्ञानाला पाखडून घेऊन योग्य ते तुम्ही घ्यावे हीच आमची विनंती आहे. हा विचार, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवावे, लाईक करावे, आपल्या मित्रबंधू भगिनींना शेअर करावे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.